नमस्कार रसिक हो. कदाचित माझा आवाज ऐकू येत नसेल आणि छोट्या मुलांचे आवाज ऐकू येत असतील, पण असं म्हणतात ना, बच्चों की किलकारियों में अगर शोर सुनाई देने लगे, बच्चों की किलकारियों में अगर शोर सुनाई देने लगे तो समझ लीजिए बुढ़ापे ने आपको निगल लिया है. आज बालदिनाच्या दिवशी विवानला घेऊन बागेत आले आहे. सगळी गंमत जम्मत चालू आहे. लहानपणीची आठवण, हा झोपाळा, या झोपाळ्यावर आता बसता नाही येणार, पण विवानला मगाशी या झोपाळ्यावर मस्त झुलवलं आणि तेव्हा या झोपाळ्याच्या या साखळ्यांकडे लक्ष गेलं. या जशा साखळ्या आहेत तशा शब्दांच्याही साखळ्या असतात. आता बघा ना, आपण सतत म्हणतोय बालदिन आणि त्याच्यामध्ये शब्द येतोय बाल, पण मराठीमध्ये या सगळ्या लहान मुलांसाठी आपण खूप वेगवेगळे शब्द ऐकत असतो आणि आपल्याला त्याच्यातल्या साखळ्या कळतात का, साखळ्या लक्षात येतात का? म्हणजे बघा, आपण भ्रूण, गर्भ, अर्भक, शिशु आणि बाल हे शब्द ऐकत असतो, हो की नाही? यांच्यामध्ये थोडा थोडा फरक आहे. म्हणजे एखाद्या आईच्या पोटामध्ये अजून त्या गर्भाची पूर्ण अवस्था विकसित झालेली नसते तेव्हा त्याला म्हणतात भ्रूण. म्हणून तर म्हणजे हा जरा गंभीर विषय आहे, पण भ्रूण हत्या हा शब्द आपण त्या संदर्भामध्ये ऐकलेला असतो, वाचलेला असतो. एखाद्या आईच्या पोटामध्ये मूल वाढतं आहे तेव्हा आपण म्हणतो की ती गर्भार आहे, तिला गर्भधारणा झालेली आहे आणि तो गर्भ विकसित होतो आहे. ते मूल जे जन्माला येतं, प्रसूतीनंतर लगेचच त्या बाळाची ती जी अवस्था असते ना, तेव्हा आपण असं म्हणतो की हे तान्ह अर्भक आहे. त्यामुळे अर्भकावस्था ही प्रसूतीनंतरची लगेचची काही काळाची, काही दिवसांची अशी अवस्था असते. आणि साधारण 1 वर्षाचं होईपर्यंत आपण त्या मुलाला शिशु म्हणतो. कोणाला असंही वाटू शकतं की हा, ही बाळं सतत शी आणि शू करत असतात म्हणून यांना शिशु म्हणतात की काय, पण असं काही नाहीये. शिशु हा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आलेला आहे आणि शिशु या शब्दापासून शैशव हे रूप सुद्धा मराठीमध्ये आपण कवितांमध्ये तरी नक्कीच वाचलेलं असतं. आता जेव्हा आपण बालपण म्हणतोय, बाल्य म्हणतोय किंवा बाल म्हणतोय, बाल हा शब्द संस्कृत आहे. संस्कृतमध्ये आपण बघा बालह, बाला या प्रकारची रूपं पाहिलेली असतात. थोडं मोठ्या वयाच्या मुलांना आपण सहजपणे बालकः आणि बालिका अशी रूपं तिथे योजताना दिसतो. मराठीमध्ये आपण ही सगळी रूपं घेतली आहेत, पण सहसा मराठीमध्ये ना आपण नाम म्हणून बाल हे रूप योजताना दिसत नाही. सहसा मराठीमध्ये आपल्याला नामरूप योजायचं असेल तर आपण बालक, बालिका ही रूपं योजू किंवा आपण मूल.
बाळ हे शब्दसुद्धा योजतो. आता ते बाल हे जे रूप आहे त्यापासूनच मराठीमध्ये तद्भव रूप बाळ हे आलेलं आहे. आणि त्या बाळपासून किती शब्द आहेत मराठीमध्ये? बाळ, बाळंतीण, बाळसं, बाळोते, म्हणजे त्या लहान मुलांशी संबंधित ती जी सगळी दुपटी वगैरे ती जी सगळी चिरगुटं, तर बाळोते. त्या छोट्या मुलाचे ते जे गुबरे गुबरे गाल असतात ना, आणि ते जे आपल्याला वाटतं की काय गुबगुबीत गोंडस मुलं आहे, तर आपण म्हणतो बाळसं. अशी कितीतरी रूपं आहेत बाळ या शब्दाशी निगडीत. एकात एक, एकात एक, एकात एक साखळी बनते आणि भाषेमध्ये नवनवीन शब्द तयार होत असतात. दुसऱ्या भाषेतून एखादं रूप येतं बालसारखं, मराठीमध्ये बाल हे रूपही राहतं, बाळ असं एक वेगळं रूपही तयार होतं आणि त्याच्यापासून इतक्या सगळ्या शब्दांची साखळी तयार होते. आणि साखळीतली प्रत्येक कडी थोडी सुटी सुटीही दिसते ना, तर आपण या कड्यांचं वेगळेपण निहाळायला शिकूया. अर्भक वेगळं, बाळ वेगळं, शिशु वेगळा आणि भ्रूण आणि गर्भ ही रूपं वेगळी. यांचं एकमेकांशी नातं आहे आणि तरीही ही स्वतंत्र शब्दरूपं आहेत. बालदिनाच्या निमित्त थोडीशी बाल या शब्दाविषयीची ही गंमत गोष्ट आपण पाहिली. हां, तुम्ही असं म्हणू शकता, क्या बाल की खाल निकाल रहे हो, पण शब्दांशी खेळायला हवं ना, कारण बालपणापासून मोठं होत जाताना शब्दच तर आपल्या सांगाती राहतात आणि आपल्याला घडवतात.